जय शिवराय. आज या ठिकाणी शिरोली या ठिकाणी एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. दीड वर्षाच्या बालकाचा इथं दुर्दैवी मृत्यू झाला आहे. बिबट्याने हल्ला केला आहे आणि हे बालक आपल्यातून निघून संजू कोळेकर याची कन्या आहे, ती आज आपल्यातून निघून गेलेली आहे. अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. गेले अनेक दिवस झाले मेंढपाळांवरती मेंढपाळांवरती हल्ले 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 होतात आहेत. प्रशासन धिम्म आहे, लोकप्रतिनिधी धिम्म आहेत, ह्याच्यावरती कुठली कारवाई होत नाही आहे. आम्ही सकाळपासून इथं आहोत. आम्ही या ठिकाणी ह्या आजच्या घटनेतून प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना या ठिकाणी इशारा देतोय, जर येत्या चार दिवसामध्ये आवाजाच्या बंदुकीचा जर प्रत्येक वाड्यावरती पण बंदुकी पोचल्या नाही तर येत्या चार दिवसामध्ये आम्ही सगळे वाडे, इथले सगळे वाडे उचलून तहसील कार्यालयामध्ये आणणार आहे आणि तिथं बसवणार आहेत. गेले अनेक दिवस ही मंडळी काम करतात आहेत. यांना हेच कळत नाही का नेमकं बिबट्यापासून संरक्षण कसं केलं पाहिजे आणि काय कारवाई केली पाहिजे. नाही या अधिकाऱ्यांना कळत. हे तीन हे तीन चार तीन चार वर्ष काम करतात आहेत. यांचं म्हणणं असं आहे का बाबा नसबंदी झाली पाहिजे, बिबटे पकडले पाहिजे, सगळं खोटं आहे. यांना यातला अर्थच कळत नाही. या गावामध्ये किती बिबटे आहेत ना हे फक्त धनगर सांगू शकतो, का धनगर हा रोज त्या बिबट्यांबरोबर खेळतोय. धनगरला माहिती किती बिबटे आहेत ते, इथल्या लोकप्रतिनिधींना माहिती ना अधिकाऱ्यांना माहीत. तर माझं या ठिकाणी त्यांना आव्हान आहे, येत्या चार दिवसाच्या आत जर आवा आवाजाच्या बंदुकी ते आल्या नाही तर जे लोकप्रतिनिधी आता निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत त्यांना आम्ही घेराव घालू. तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, तालुक खा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, तुमची प्रचार सभेत व्यस्त आहे, तुमचे प्रचार थोडे बाजूला राहून द्या. चार तुम्ही जी कामं केली लोक तुम्हाला मतदान करतील, मला यात काय राजकारण आणायचं नाही, पण इथं माणसं मारायला लागलीत, तुम्ही पहिले इथं या आणि आमची जी मागणी याचा तातडीने निर्णय घ्या. जर निर्णय घ्यायला घेता आला नाही तर तुमच्या प्रचार सभेमध्ये सुद्धा आम्ही मेंढरं सोडू, तुमच्या घरापाशी मेंढरांनी घेराव घालू. प्रशासनाच्या तहसील कार्यालयावरती, फॉरेस्ट कार्यालयावरती आम्ही तिथं जाऊन आमचे वाडे लावू. जर तुम्हाला यातून जर सुधरत नसेल आणि कळत नसेल, माणसं मेल्यावरती तुम्ही इथे येणार, भाषणं करणार, सहानुभूती दाखवणार, निघून जाणार, खोटी नाटं आश्वासनं देणार आणि इथून निघून जाणार, म्हणणार का आम्हाला तुमची काळजी, तुमचे आम्हाला रस्ते नको, तुमचे आम्हाला वीज नको, तुमचं आम्हाला पाणी नको. आमची माणसं मारायला लागलीत, आमची माणसं मेल्यावर तुम्ही पाणी पाजणार का आम्हाला? तुम्ही तातडीने चार दिवसाच्या आज निर्णय घ्यायला नाही. इतके वर्ष महाराष्ट्र शासन याच्यावरती काम करते, त्यांना साधं कळत नाही का हे बिबटे इथून गेले, ह्या बिबट्यांना जर आपण कंट्रोलमध्ये आणू शकत नाही.
तीस चाळीस अधिकारी ह्या दोन हजार बिबट्यांना काय करू शकत नाही. मग याच्यावर निर्णय काय घ्यायचा? महाराष्ट्र शासनाला एवढं समजलं नाही, अधिकाऱ्यांना एवढं समजलं नाही का तातडीने पहिले इथं आवाजाच्या बंदुका जर आल्या, बंदुका वाजल्या तर कमीत कमी बिबटे येणार नाही. एक फटाका फोडला ना कधी तर बिबटे रातभर खाण्यावर येत नाही, तो डचकतो. तुम्हाला हे कळत कसं नाही? मुळात आजार काय हेच यांना कळलेलं नाही, या अधिकाऱ्याला कळलं नाही. तर माझं या ठिकाणी आता विनंती करणार नाही, तुम्हाला इशारा आहे, जर येत्या चार दिवसात जर निर्णय लागला नाही तर आम्ही निर्णय घ्यायला सक्षम आहोत. ही धनगर समाज हा हा मल्हारराव होळकर, अहिल्यादेवी होळकर हे आमचे पूर्वज आहेत. लढाया कर कशा करायच्या आम्हाला चांगलं कळतात आणि आम्ही लढाया कशा करतो ते तुम्हाला येत्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ. जय शिवराय.